Maratha Kunbi काय लुटारू दरडे दरोडेखोर आहेत का, असा सवाल Prakash आंबेडकरांनी केलेल्या वक्तव्यानंतर बच्चू कडूंनी विचारलाय. Maratha कुणबीपासून सावध राहा असं वक्तव्य वंचितचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी केलं होतं. जेव्हा Prakash Ambedkar असं Maratha कुणबीबद्दल बोलतात याचं खरं तर दुःख वाटत असल्याचंही बच्चू कडूंनी म्हटलंय.
सावध राहा म्हणजे काय? सावध राहा म्हणजे ते काही लुटारू आहे का किंवा ते दरोडेखोर आहे का? तर हे त्यांनी त्यांनी पाहिलं असेल, ते सांगितलं पाहिजे त्यांनी. प्रकाशजी जेव्हा असं बोलतात तेव्हा खरं तर दुःख वाटतं आणि त्यांनी असं बोलावं याच्यासाठी तर मला वाटतंय काही शब्द नाही आहे. ते वंशज आहे, आम्ही त्यांच्या विरोधात बोलावं, ते त्यांच्या वंशज असल्यामुळं पुन्हा बाबासाहेबांचा अपमान अपमान होईल, त्याच्यानं आम्ही थोडं सांभाळून आहोत.
Zee twenty-four Taas.